स्वागत आहे तुम्हाला. हा ब्लॉग तुम्हाला खूप मजा राहत. हा ब्लॉग लास्ट पर्यंत बघायला विसरू नका. आणि किती वाजले गाईज बघू शकता गाईज, एवढे वाजलेले आहेत. मी आणि दीदी लुडो खेळत आहोत. तुम्हाला तुम्हाला लुडो कसं खेळतात ते दाखवतो, म्हणजे आम्ही किती काय काय खेळतो ते तुम्हाला. दीदीचा हा पहिला डास डाईस दोन नंबर येलो वालं काहीच झालं नाही. आणि गाईज माझं ब्लू आणि दीदीचा येलो लकवर डिपेंड आहे. काय दोन ही क्या हुई.
दोन
तर गाईज बघू शकता दीदीचा दुसरा डाईस गेला, सहा पडलेले आहेत दीदीला. परत अजून एकदा चान्स मिळत आहे ना. हा तर गाईज परत एकदा चान्स मिळते दीदीला.
दोन
अशा तरीकेने दोन पडलेले आहेत परत पहिल्यासारखं. तर गाईज मी तर डाईस टाकत आहोत, लकवर डिपेंड आहे काय पडेल. ये बाबा ये बाबा सहा सहा. तर गाईज माझं लॉस झालेला आहे, एक पडलाय.
एक.
मेरे किस्मत और दीदी की किस्मत कहाँ है, इधर दिखाओ. <laughs>
एक कुठं आहे तुझं?
आणि दीदीचं पडलेलं आहे, दीदीचं पण एक पडलाय. गाई गाईज इकडे बघा, हा, एक एक दीदीने केलंय. गाईज बघू शकता इथं झोलमाल काय तर आहे. गाईज इथं झोलमाल आहे, कारण की हे एक एक पडायले, डबलला पडायला. तर मी सहा पडले की दीदीचं डबल सहा पडू शकतोय, काय पण होऊ शकतंय. It's a real game. तर आता माझी लक वर दाखवतो तुम्हाला. थांब आता ट्राय करूया. प्लीज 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 सहा पड, सहा पड.
हम्म.
उठाले रे बाबा भगवान. आणि कुठे गेलं दीदी? आज गाईज माझी नशीब तर खराब आहे. गाईज माझी नशीब खराब आहे. दीदीचं दाखव बघा, सहा पाच दोन तीन चार पाच.
पाच. हम्म.
माझं चालू झालं की तुम्हाला पाच टाकायचं, पाच ना, मग सहा कुठं पडली?
हम्म. हम्म.
प्लीज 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 तुझ्या पाया पडायला.
एक. नशीब फुटकं. आता नशीब फुटकच आहे.
उठाले रे बाबा भगवान, कहाँ हूँ रे तू, ए भगवान हे कहाँ रे तू.
दोन. एक दोन.
सहा पड, सहा पड. फायनली पडला आहे सहा. आता अजून एकदा, अजून एकदा, अजून एकदा फिरवा, अजून एकदा सहा पडा. लालच.
एक, दोन, तीन, चार.
तीन चार. नाही, मी लावायचं करायचं का? करायला दीदीचं पण लक करायचं थांबला. चार, पाच, सहा, माझ्या पहिल्या स्टार्टिंग
एक, दोन, तीन, चार.
एक, एक, गिरा बना जमानी बनी है.
चार, एक, दोन, तीन, चार.
चार, चार, पाच, चार, दोन, तीन, चार. ए, चार, तीन, एक, तीन पाहिजे, तीन. एक, दोन, तीन. और एक ना, इकडे आहे, इकडे आहे, आहे, एक, एक, एक. इकडे, इकडे बघ तर, दाखव इकडे. चार, चार. एक, दोन, तीन, चार. म्हणजे? इथे ना, पाच करणार आहे, वीस, वीस, तीन. एक, दोन, तीन, चार. असं वेगळं. हा, ठीक आहे. तीन, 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 तीन. दोन, एक, दोन. आपला. आणि ते बाहेर दोन. तीन, तीन. एक, एक, दोन, तीन. एक, नाही, एक, दोन, तीन, एक. एक. इकडे बाहेर का? पुढे किती आहे? आणि एकाने काय केलं? चार, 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 आठ, नऊ, एक, दोन, तीन, चार. चार, असं ठेवा. एक, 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 एक,
तीन, एक, दोन, तीन.
एक हम लाल करते हैं.
एक, ठेवते.
एक,
एक, दोन, तीन, चार.
एक,
एक, दोन, तीन, चार, पाच.
चार.
दोन, एक, दोन,
एक, एक, एक.
दोन, तीन, एक, दोन, तीन,
एक, लक, लक, लक.
तीन,
एक, दोन, तीन, पाच, सात, चार, जात नाही, जात नाही, जात नाही, एक, हजार, दस, एक, पुढे, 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 चार, बरोबर.
चार, एक, दोन, तीन,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, दोन, दोन, दोन.
चार,
एक, दोन, तीन, चार, एक, एक. इकडे तिकडे कोण आलं? एक. आणि ते मी इकडे करतो ना? इकडे तिकडे गेलो. इकडे.
एक, पाच,
एक, दोन, तीन, चार, पाच.
दोन, एक, दोन,
मी तिकडे मध्ये गेलो का?
दोन,
एक, दोन. फक्त दोन दोन. सहा,
एक, दोन, तीन, चार, पाच, पाच.
दोन एक दोन एक दोन एक दोन तीन चार पाच सहा सहा डबल सहा डबल सहा पाच सहा. अजून एकदा, अजून एकदा. पाच एक दोन तीन चार पाच एक चार खूप फास्ट करणार आहे, खूप फास्ट करते. पाच
लास्ट लास्ट एक थोडा.
हा हा, लास्ट पाच मिनिटांनी दाखवणार. स्लो कर.
चार दोन
कुठे आहे?
दोन एक दोन
ए, इथं. मी तर चालायचं नाही पाहिजे. बरोबर ना?
दोन
आम्ही दिला नाही. मला चालायचं ते तुला समजलं नाही. दोन. ते ते ते
पाच
नाही, मध्ये मध्ये
एक दोन तीन चार पाच
पाच येते. दोन, तीन, चार, पाच.
दोन
दोन. तू जिंकू शकतेस दीदी. जरा जरा काय करायचे, जरा काय हे करायचे दोन दोन एक दोन.
दोन एक दोन चार
इकडे बघ की.
दोन एक दोन तीन चार चार एक दोन तीन चार
आधी बहुत आले, आधी बहुत आले. एक आता हे लास्ट तीन वाजवू शकते, तुझं पण होऊ शकते.
दोन
मी
सहा
एक सहा जात नाही.
चार एक दोन तीन चार
एक दोन तीन चार पाच पाच
एक
एक एक एक माझी नशीब जरा फुटकं काय फक्त तीनच पडले, फक्त तीनच.
दोन एक दोन एक दिसत पण इकडे एक
म्हणजे फक्त तीन. म्हणजे मागे फक्त जरा एक. मी टाकायची
सहा एक दोन तीन चार पाच सहा
इथं
पाच
मारलं म्हणजे मार. इकडे दाखवतो मी काय बोलायला.
चार एक दोन तीन चार
सगळं काय मग तेच की सात मुळे मला
एक
कुठे होऊ शकत आहे. ते वाढावं लागणार मला पुढे.
एक दोन तीन
फक्त एकच पाहिजे मला.
चार.
अरे तिकडं कुठं दिसत.
एक दोन तीन चार.
किती टाकायले की उठाले रे बाबा.
एक दोन तीन चार. हं.
वन.
चार.
एक पाहिजे होतं मला, एक दोन पण पडत नाही.
दोन, एक, एक, दोन.
अय, इथं होता.
अरे.
इथं होता.
एक.
कॅमेरामध्ये चेक कर वाटलंस तर. एक, दोन.
सहा.
माझ्या वेळेस पडतंय उचल. दीदी.
पाच. एक, दोन, तीन, चार, पाच.
प्लीज प्लीज
तीन.
भगवान उठाले रे बाबा भगवान. ते अगं काय करायलीस हे?
दोन.
दोन.
एक, दोन.
प्लीज मला हरू नकोस तर.
एक. जिंकलो असतो मी, काय म्हणले होते?
गाईज, मी जिंकलं. आणि त्या मोबाईलचं स्टोरेज झालेलं म्हणून दोन तीन गाईज, तर स्टोरेज फुल झालं म्हणून ते दोन तीन जरा क्लिप कट झाले. तर दीदीच्या मोबाईलवर मी व्हिडिओ करत होतो, तर ते जरा समजून घ्या, कारण की ती थोडं चुकून इथं गेलं आणि इकडं केलं, त्याच्यानंतर बरोबर करून इकडं टाकलो. तुम्हाला ग्रीन ग्रीन दिसत असेल तर, पण ते ग्रीन नाही आहे. मी चार जिंकलो आणि दीदीचे किती राहिलेले? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. दीदी पुढे असून सुद्धा पाठीमागे राहिली, असं कसं होऊ शकतं गाईज? बघू शकता दीदी. आणि रिंग तुझी स्टोरेज फुलचं कमी करायला. दीदी जरा हरलेली आहे. कुछ भी हो सकता है, गेम है और इसके पीछे है चेस है. थांब, मला गाईज दाखवायला है. बघा, इधर चेस है. इधर खेलना मुझे ही आता है घर में, मुझे और दीदी को आता है, फिर भी हम कभी कभी बार कभी बार खेलते हैं. हिंदी आणि मराठी मिक्स करावं लागते गाईज. तर उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंतसाठी बाय.